नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा। देवा भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देवा भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो। देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो। अरे हमसे जो टकराएगा।
साहेब, साहेब, समोर.
देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो। महाराष्ट्र का नेता कैसा हो? महाराष्ट्र का नेता कैसा हो? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा। नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देवा भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे
भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे वंदे।
देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा। देवा भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देवा भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो। देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो। अरे हमसे जो टकराएगा।
साहेब, साहेब, समोर.
अपना देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो। भारतीय जनता पार्टीचा। वंदे वंदे।
भारत माता की।
स्वातंत्र्यानंतर अनेक जाती या सामाजिक अनेक योजनापासून वंचित राहिल्या होत्या आणि अनेक ठिकाणी सर्वे हे राहिलेले आहेत. देशामधील शेवटच्या घटकापर्यंत हा सर्वे केला जाईल आणि त्यामुळे देशभरातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि सरकार ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे 21 राज्यात सरकार आहेत, अनेक राज्यात काँग्रेसची सरकार आहेत, अनेक राज्यात कम्युनिस्ट आहेत. आणि त्यामुळे जिथे जिथे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, सरकारी कर्मचाऱ्यांबरोबर त्या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांना मदत करतील आणि आपापल्या भागामध्ये प्रत्येक समाजाला या जातीने सर्वेचा फायदा होईल असं त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करतील.
साहेब, बोला. साहेब, काय सांगाल, या ठिकाणी जातनिहाय जनगणनेचा जो बिल पास झालेला आहे त्याबद्दल अतिशय जल्लोषाचं वातावरण संपूर्ण देशभरात आहे.
आपण बघतोय की देशभर खऱ्या अर्थाने एक आनंदाचा वातावरण हे निर्माण झालेलं आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये केंद्र शासनाने जातनिहाय जनगणनेच्या या बरेच वर्षाच्या मागणीला मान्यता दिलेली आहे आणि आता याचं काम ही लवकरच सुरू होणार आहे. आणि याच्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जातनिहाय या जनगणनेच्या माध्यमाने ज्या विषयाच्या संदर्भातलं आरक्षण असेल किंवा त्याचबरोबर या मतदारसंघांचं पुनर्रचना असेल, या दृष्टिकोनाने अनेक असे सामाजिक निर्णय हे होताना दिसतील. मोदीजींचे खरं तर लाख लाख धन्यवाद हे सर्वच जनता सातत्याने मांडत आहे.
तर काँग्रेसचं असं मत आहे की जातनिहाय जनगणनेच्या मागणीचा रेटा आम्ही लावला आणि आमच्या जोरामुळेच नरेंद्र मोदी यांनी हा निर्णय घ्यावा लागला.
काँग्रेसकडे खरं तर अनेक वर्ष सत्ता असतानाही या विषयाला त्यांनी कधीच हात घातला नाही. किंबहुना या विषयाच्या संदर्भातली ज्यावेळेस त्याच्या वेळेस त्यांचे पंतप्रधान होते, त्या त्यावेळेस मग मनमोहन सिंग असतील किंवा राजीव गांधी असतील, त्या त्यावेळेस त्याला हा निर्णय घेता येऊ शकत होता, पण त्यांनी तो टाळला. कारण हे घेण्याची धमक आणि ताकद हे फक्त मोदीजींमध्ये आहे आणि त्याच्यामुळे मोदीजींचे जनतेच्या वतीने लाख लाख आभार.
जनगणनेमुळे फायदा होणार आहे.
या जातनिहाय जनगणनेमुळे सर्वसामान्यांना फार मोठ्या पद्धतीमध्ये याचा फायदा होणार आहे, कारण याच्यामुळे आपल्याला त्या त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका ही समाजाच्या माध्यमाने, शासनाच्या माध्यमाने आपल्याला घेता येऊ शकते आणि त्याच्यामुळे कालांतराने याचा फार मोठा फायदा हा सर्वसामान्यांना होणार आहे.